सुप्रिया सुळे यांचं भाषण चालू असताना मध्येच एक शेतकरी महिला उठली आणि शेतकऱ्यांच्या भावाबद्दल मालाबद्दल त्याच्या किमतीबद्दल त्यांनी भाष्य केलं व लाडक्या भजनीची योजनेच्या माध्यमातून जे काही दीड हजार रुपये मिळत आहेत ते दीड हजाराची भीक नको आमच्या शेतमालाला हमी भाव द्या अशा पद्धतीचा पद्धतीनं आपलं मत त्या महिलेनं मांडलं वृद्ध महिला आहे तिचे विचार काय आहेत ते निश्चितपणे ऐका कपाशी आणि सोयाबीन भाव मिळाला का भाव नाही मिळाला बघितलं आमची माऊली काय म्हणते तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या काय म्हणत आहे <laughs> जोरत ताई आमची माऊली जोरात बोलते तिकडून माझ माझं म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का आणि एक नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यानं काय करारू दारू दारूबंदी करा बस रे आणायची हा हालायती का रे बाजायरे आणि दारूबंदी करा शेतकऱ्याला मदत करा हे शेवट जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि ना सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता सहा हजार एक मिनिट एक मिनिट तुम्ही काय बोलता हा काय सहा हजार हे नाही शून्य म्हणजे काय अच्छा म्हणजे शेतकरी काहीच फायदा शेतकऱ्याचा मटेरियल माग बी माग माग आणि शेतकऱ्याला काहीच निघ्या रोज भाजी काम करा तरी पोट भरत काय शेतकऱ्याला शेतकऱ्यानं मंत्री लोक काही सहभाग निधी देतात आणि माया भाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं आपण काहीच गेलं नाही कृषी केंद्राची बाई देवकर बशी फोटो काढले होते काय बाबा पाहिजे मला सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीन ला अंबे आता वीस हजार बांगवा आम्हाला आता सहा हजार क्विंटल अंमले सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या

जाता दारू वरून काय करतील त्या पंधराशे रुपया पाच हजार वर का फोटोवर भरता बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय का बोलत शांतपणे थांबा मावशी एक मिनिट एक मिनिट हा सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे की बा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये आपल्या मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींच म्हणणं त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला गोवा क्या मजा आ गया बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेल आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नावगाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर एक मिनटाव नाही लिहून घ्या एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बुवा शेतीला काय त्यांना स्पष्ट बोलू शेतकऱ्याला तुम्ही तारा आमल्या पंधराशेची गरज नाही शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं काय देवकर आप्पा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई समोर जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर, सरकार जर व्यवस्थित हामी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको आहेत हे म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी